यवतमाळ जिल्ह्यात एकूण सात विधानसभा मतदारसंघ आहे. त्यापैकी राळेगाव विधानसभा मतदारसंघ आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सुरुवातीपासूनच हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. सुरुवातीला एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदमध्ये या ठिकाणी नेताजी राजगडकर आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर वसंत पुरके जे माजी शिक्षण मंत्री आहे यांनी या मतदारसंघाचं जवळपास चार वर्षे नेतृत्व चार वेळा ते निवडून आलेले आहे या ठिकाणी. त्यानंतर मात्र भाजपाचे डॉक्टर अशोक विखे जे आहे यांनी हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला आणि तेव्हापासून म्हणजे जवळपास दहा वर्षापासून हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहे. या मतदारसंघाची जी जी लोकसंख्या आहे ती आदि हा मतदारसंघ आदिवासी बहुल मतदारसंघ आहे, अनुसूचित जमातीकरिता राखीव मतदारसंघ आहे. त्यामुळे जे या समाजातील जे सुशिक्षित लोक आहेत, नागरिक आहेत, तेच या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. अशा परिस्थितीमध्ये हा या मतदारसंघ ज्या प्रमाणात या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे होता तशा प्रकारे विकास या ठिकाणी झालेला दिसत नाही आहे. मात्र जे शहरी भागाची जो भाग जोडला गेलेला आहे त्या ठिकाणी रस्त्याचं मोठं जाळं या ठिकाणी विणलं गेलेलं आहे. मी सध्या आहे राळेगाव शहरामध्ये. या शहरात नेमक्या कशा प्रकारच्या समस्या आहे किंवा मतदारसंघात कशा प्रकारच्या समस्या आहे, इथे खरंच एम I D C झालेली आहे का किंवा बेरोजगारांसाठी कुठल्या प्रकारचे उद्योग सुरू करण्यात आलेले आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी इथल्या स्थानिक मतदार जे आहे त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. गेल्या दहा वर्षापासून राळेगाव मतदारसंघामध्ये भाजपाचे डॉक्टर अशोक विखे या ठिकाणी आमदार आहे आणि त्यापूर्वी जवळपास वीस वर्षे काँग्रेसचे वसंत पुरके होते. मात्र या दोन्ही नेत्यांच्या कारकिर्दीमध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी विकास झाला किंवा विकासापासून किती वंचित आहे हा भाग हे आपण इथल्या स्थानिक जे मतदार आहे यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, मला एक सांगा की तुमच्याकडे आता आतापर्यंत सध्या स्थितीमध्ये काय विकास झालेला आहे एकंदरीत?
पहा, वीस वर्ष काँग्रेसचे पुरके सर होते आमदार या भागाचे आणि त्यानंतर विकासाची जी परिभाषा आहे त्या परिभाषेमध्ये पुरके सर उतरले नाही, ते यशस्वी झाले नाही. म्हणून जनतेने ठरवलं की बा आपण सत्ता बदल केला पाहिजे, म्हणून अशोक उईके भाजपांच्या निवडून आले, आम्ही त्यांना मतदान केलं. त्यानंतर ते दहा वर्ष झाले, परंतु जनतेला ज्या गोष्टी अपेक्षित होत्या विकासाच्या संबंधानं ते मात्र अजूनही भाजपच्या कार्यकाळातसुद्धा त्या गोष्टी परिपूर्ण झालेल्या नाही, लोकांचा अपेक्षा भंग झालेला आहे. आणि त्याच्यामुळं आता लोक ही या दोघांनाही बाजूला सारून काहीतरी तिसरा पर्याय निघतो का, सक्षम असा तिसरा पर्याय निघतो का, त्या शोधामध्ये या राळेगाव मतदारसंघाची जनता आहे, असं एकूण चित्र आज निर्माण झालेलं आहे.
बरं, अडीच वर्षापासून दुसरं सरकार होतं, त्याच्यानंतर आता हे नवीन सरकार आलेलं आहे. दोन सरकारमध्ये कुठलं तुम्हाला योग्य वाटतंय काम?
बघा, याआधी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतो म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, काही प्रमाणामध्ये ते कर्ज त्या शेतकऱ्यांचं माफ झालेलं आहे, परंतु पूर्णतः अजूनही शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं नाही. अर्थात ती सुद्धा तीसुद्धा बाब अर्धो अर्ध अर्धसत्यच राहिलेली आहे. आणि आता हा नवीन शिंदे साहेबांचा जो कार्यकाळ आहे, या कार्यकाळामध्ये तर काहीच नाही आहे, काहीच नाही. फक्त राजकीय इश्यू म्हणून काहीतरी योजना लॉन्च केल्या जाते आणि जनतेला त्या योजनेच्या मागं धावल्या धावण्यासाठी बाध्य केलं जातं, परंतु विकास मात्र शून्य आहे.
एकंदरीत अडीच वर्षापूर्वी महायुतीचं सरकार होतं आणि त्यानंतर आता महायुतीचंच म्हणजे फडणवीसांचं सरकार सध्या आहे. अशा स्थितीमध्ये या दोन्ही सरकारने ज्या प्रमाणात विकास करायला पाहिजे होता तशा प्रकारचा केला गेला नाही आहे. पुन्हा काही मतदार आहे त्यांनाही विचारूया. काका, मला एक सांगा की आता विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहे?
कारण सध्या परिस्थिती जर पाहिली तर कापसाला भा हमी भाव नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे आणि अनेक समस्या. जो खरा अर्थाने विकास पाहिजे तो विकास अजून झालेलाच नाही. हा विकास साध्य करणारा पुढचा माणूस जो असेल तर त्याला आम्ही सहकार्य.
मुद्दा कुठला असेल? हिंदुत्वाचा मुद्दा असेल का?
तो गौण आहे. हिंदू सा सर्वच जण हिंदू आहे, तो मुद्दा गौण आहे. फक्त हे जे समस्या आहे ह्या समस्याचं निवारण करणारा योग्य व्यक्ती आहे.
एकंदरीत बघितलं आपण की या ठिकाणी वेगवेगळ्या समस्यासुद्धा सांगितल्या जातात आणि नेमका कुठल्या मुद्द्यावर मतदान होईल हे आज सांगणं या एकंदरीत परिस्थितीवरून कठीण दिसत आहे. दादा, मला एक सांगा की कुठलं सरकार तुम्हाला व्यवस्थित वाटलं?
मला तर महाविकास आघाडीचे सरकार व्यवस्थित वाटते, कारण की महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये अडीच वर्ष जे होते त्या वे वेळेस शेतकऱ्यांची कर्ज मा माफी केली त्यांनी आणि लोकांना लाभही भेटलेला आहे. आता मुद्दा असा आहे की या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये दहा वर्ष झाले कुठलाच विकास झालेला नाही आहे. माझा दोघांनाही प्रश्न आहे, दोन्ही आमदारांना, आजी माजींना, का कोणत्या विकास यांनी विकासावर बोलावं. दुसरी गोष्ट, बेरोजगार बेरोजगाराचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, का म मजूर लोकांचा प्रश्न आहे. ही जी लाडकी बहीण योजना आहे हे सब बोगस आहे मला असं वाटते.
बरं, मराठा आरक्षण किंवा ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा आहे विधान परिषद विधानसभेमध्ये कितपत हे राहील, तो परिणामकारक राहील?
नाही, त्याचा काही फरक पडणार नाही आमच्या मतदारसंघामध्ये मराठा आणि ओबीसीचा, कारण की इथे ओबीसी जी ओबीसी समाज मोठा आहे, मराठा फार कमी आहे, त्याच्यामुळं याचा काही प्रश्न येतच नाही.
कशाचा?
दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा असा आहे की आता लोकांना या मतदारसंघामध्ये कॅन्डिडेट चेंज पाहिजे. कुठला? काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा. अगर हा काँग्रेसचा चेंज झाला तर शंभर टक्के काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता आहे.
बरं, भाजप असो किंवा काँग्रेस असो, मग याच्या दोन्ही पक्षांचा जर विचार केला आपण तर संभाव्य उमेदवार कोण राहील?
संभाव्य उमेदवार काँग्रेसचा चांगला राहील यावेळेस, पण कॅन्डिडेट काँग्रेसकडून वसंत पुरके आहे, अनेक लोक आहे.
कोण कोण राहील काँग्रेसकडनं?
आता ज्यांचे ज्यांचे अर्ज गेले असेल त्यांचे ते त्यांच्यातून होईल ते कॅन्डिडेट.
आणि भाजपाकडनं?
भाजपकडून अशोक उईकेच राहणार आहे. तर ते काही व्यवस्थित दिसून नाही राहिले, लोकांनी कामं नाही केलेले आहेत, असं माझं मत आहे स्वतःचं.
या मतदारसंघातल्या ज्या समस्या आपण त्या जाणून घेतल्या. पुन्हा काही ज्या महिला आहेत आपण महिलांना सुद्धा विचारूया, कारण महिलांच्या सुद्धा महिलांच्या रोजगाराच्या संदर्भात सुद्धा सुद्धा या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या दिसून आलेल्या. काही महिला येताना दिसतात, आपण त्यांना विचारूया. ताई, मला एक सांगा की या मतदारसंघामध्ये एकंदरीत का कशा पद्धतीचा विकास झालेला आहे?
अ,
थोडं थोडं तुम्ही थोडं.
या आता गेल्या मी जवळपास पंचवीस वर्ष झाले या शहरामध्ये राहत आहे. तसं माझं प्रॉपर हा तालुका नाही आहे, मी बाहेरच्या तालुक्यामधून आली आहे. पण मी गेल्या पंचवीस वर्षापासून पाहत आहे की असा विशेष काही प्रगती या ठिकाणी झालेली नाही आहे. ज्या पंचवीस वर्षापूर्वी जसं शहर होतं त्याच पद्धतीने आजही मला दिसत आहे. फक्त काही दोन तीन मोठ्या मोठ्या इमारती फक्त झालेल्या दिसतात, तहसील वगैरे असे कार्यालय, बाकी तर काही विकास दिसून नाही राहिला. शैक्षणिक नाही किंवा इतर ज्या समस्या आहे नागरिकांच्या त्या कुठल्याही प्रकारच्या सोडवलेल्या गेलेल्या दिसत नाही आहे.
लाडकी बहीण योजना सरकारनं आणलेली आहे, काय वाटतं या योजनेच्या संदर्भात त्याचा फायदा होईल का सरकारला?
सरकारला फायदा होईल नाही होईल, पण महिलांची खूप दुर्गती होत आहे ह्याच्यामध्ये, कारण आपला विभाग जो आहे तो मागासवर्गीय आहे आणि ह्याच्यामध्ये महिलांचं खूप मोठं नुकसान आहे. कारण त्या तिथं जाणे आणि त्या रांगेत थांबणे, त्या महिलांना काही बरोबर कुणी प्राधान्य नाही देऊन राहिलं. ज्या आदिवासी महिला आहेत त्यांना कुणी प्राधान्य नाही देऊन राहिलं. आणि अशाच बाबतीमध्ये यवतमाळला एक महिलाचा म्हणजे तिथं ती कामगार ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये गेली आणि तिथं तिचा एक मृत्यू झाला त्या महिलांचा, राळेगावची. आणि इथले जे बाकीचे आमदार खासदार आहे ते काही लक्ष देत नाही, कुणी का या प्रश्नाकडे कुणी पाहून नाही राहिलं, कारण महिलांना बेरोजगारी खूप वाढली. ज्वलनशील प्रश्न आहे हा आजच्या स्थितीमध्ये. लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहिणासाठीच वाटून राहिलं असं आम्हाला दिसत आहे.
बरं, आता गेल्या म्हणजे काही दिवसावर विधानसभेची निवडणूक आलेली आहे, तर या निवडणूक निव निवडणुकीमध्ये तुम्ही नेमकं कुठल्या मुद्द्यावर आता मतदान कराल मग?
आम्हाला मुद्दा पाहिजे महिलांचा विकास, आणि महिलांचा विकास इथं काही दिसत नाही आहे. महिलांचं शोषण होत आहे प्रत्येक जागी, तोच विषय आणि तोच विषय. आणि इथं काही बाबतीत म्हणजे गुन्हेगारी प्रकार खूप वाढला आहे. बेरोजगारीचा जो विषय आहे का महिलांना एक प्राधान्य म्हणून तुम्ही त्या गोष्टीला द्या ना, त्यांना आधार तर द्या. जेव्हा राजकारणाचा विषय येते, ग्राम आता हे निवडणुकीची वेळ आली का प्रत्येक महिलाला तुम्ही प्राधान्य द्या आणि तिला हायलाईटमध्ये घ्या, त्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे ना, असं आम्हाला वाटते.
ताई, हे आता जे पाच वर्षामध्ये जवळपास हे दुसरं सरकार आहे, तर या सरकारच्या कामाच्या संदर्भात तुम्ही समाधानी आहात का?
सर, आपण जेव्हा एखादा विधानसभेचा नेता किंवा लोकसभेचा नेता निवडतो त्यावेळेस आपण केव्हाही हे पाहतो की बा आपला नेता असा स्ट्रॉंग असायला पाहिजे की आपल्या भागातल्या समस्या त्यांनी सोडवल्या गेल्या पाहिजे. पहिले तर त्यांनी समस्या जाणून घेतल्या पाहिजे की काय समस्या आहे माझ्या भागामध्ये. पण असा कुठल्याही प्रकारचा असा अभ्यास स्वतः ते करत नाही, त्याच्यामुळे तो विकास काही साधला जात नाही. ज्वलंत प्रश्न आहे. ताईंनी आता शेतकऱ्यांचा मुद्दा मांडला, शेतकऱ्यांचा मुद्दा ज्वलंत प्रश्न आहे, कारण जास्तीत जास्त जनता ही आपली शेतकरी आहे आणि त्यांचा मुद्दा आहे की त्यांना सिंचनाची व्यवस्था नाही आहे, ज्या काही योजना आधीच्या सरकारने आणल्या होत्या, कर्जमाफी योजना आहे, अनुदान योजना आहे, त्या पुरेपूर त्याची प झालीच नाही आहे ना. बरेचसे शेतकरी त्याच्यातून सुटल्या गेलेले आहे. त्याचा पाठपुरावा होणे खूप गरजेचं आहे. तसेच जे शेतकऱ्यांची मुलं आहे त्यांच्यासाठी एखादी इंडस्ट्रीज एरिया असणं खूप गरजेचं आहे. M I D C area असणं खूप गरजेचं आहे. कारण एकच कुटुंब सगळे कुटुंबातले जर त्याच्यात एका शेतीवर राबले तर तो उपजीविका त्यांची तिथे होत नाही. त्याच्यामुळे बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणे वाढत आहे आणि बेरोजगारीतूनच उत्पन्न होत आहे गुन्हेगारी.
एकंदरीत या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न आहे. त्यानंतर सरकारने ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्याची पूर्तता होताना दिसत नाही आहे आणि त्यामुळेच या आदिवासी भागाचा विकास झाला नाही अशा प्रकारचं मत इथल्या मतदारांचं दिसून येत आहे. राळेगाववरून भास्कर मेरे, Mumbai Tak, यवतमाळ.